नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत श्री मोरगाव येथे मयुरेश्वर महागणपती यांच्या दर्शनासाठी.
मला आयुष्य सुख कर मला पुण्यकर्म कमी नाही पडायचं.
आहेत आहेत माझ्या कपाळाला आहे.
पुण्यकर्म आहे मला पुण्यकर्म कमी नाही पडायचं, भरपूर मिळेल देवा.
त्याला लावा त्याला, त्या कपाळाला काय नसतं, इकडे लावून घे.
पुण्यकर्म पुण्यकर्म देवा कमी नाही पडायचं.
त्याला लावा ते, अय घनश्याम इकडे टीका लावून घे.
पुण्यकर्म देवा पुण्यकर्म देवा मला आयुष्य सुख समृद्धी कर मला मला आयुष्य सुख समृद्धी पुण्यकर्म देवा
वीस रुपये देऊ किती?
दहा रुपये असतील बघ.
दहा आहे का बाबा?
पुण्यकर्म देवा पुण्यकर्म देवा पुण्यकर्म देवा मोऱ्या आयुष्य सुख कर मोऱ्या आयुष्य पुण्यकर्म देवा.
जाऊन नाही जाऊन आहेत मला मला आहे. येथे आहे श्री नग्न भैरव. नग्न भैरव दर्शन घेऊन बाहेर पडण्याचा मार्ग आणि दर इकडे मी इथून दर्शन घेतो, पाहू शकता तुम्ही. माझ्या पाठीमागे बघू शकता दर्शन रांग किती मोठी आहे. कर
मोरया मंगल आता लय.
मनात काहीतरी बोल ना, त्याशिवाय कसं सुटतो.
दाबून दाबून लावायचा.
जर तुला आता आईला लाग पाडला लागा तू मागाशी काढला ना.
ए नाही, दे इकडे, मी लावतो.
लाचा बोकडा होता की
शिट
मोबाईल बंद कर.
एकदा सोडून बंद करावं लागेल.
काय म्हणताय पोरीला बोलून.
शूटिंग शूटिंग झाली नंतर ठोकळा लागलाय.
लागला होय.
नितीन तर वादावाद झाला, लागतोय का नाही लागतोय का नाही.
पेढा लावायचा थोडा मग
नितीन नितीनने सगळी विद्या लावली होती काय.
शंभो आधी
तुझी आध्यात्मिक विद्या लावायची ना नित्या.
मी शेवट काय म्हणलं माहिती का, गणपती बाप्पा लागू दे कडे काहीतरी.
समजा.
गणपती बाप्पा.
मोरया.
त्या चमचे घेऊन जन्माला आलेला तू त्याला ऐकीचं नाही म्हणेल मी त्याला बी
सोन्याचं
त्याला म्हणेल.
व्हिडिओ व्हिडिओ मस्त रे. तुझ्यात गर्दी जरी.
अरे मग आम्हाला नाही सांगायचं ना त्यांनी बी, आहे का नाही? हा.